नमस्कार मित्रांनो, आपण आपण ज्या व्हिडिओ बघतोय त्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. आपल्याला काही गोष्टी आवडतात, काही नाही, आणि ज्या गोष्टी आवडतात त्याचा आपण समोरच्या व्यक्तीला सांगतोय की ही मला का आवडली आणि तुम्ही पण खरेदी करा. तसंच हा एक व्हिडिओ अशासाठी बनवला आहे की मी जसं माझ्या घरामध्ये वस्तू आणल्यात तशा माझ्या मित्रांनी, मला बघणाऱ्यांनी त्या वस्तू घ्याव्या आणि त्याचा जो फायदा आहे तो त्यांना समजून घ्यावा. आता आज एक नवीन, पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन वस्तू दाखवत आहे की ज्यामध्ये त्या वस्तूमध्ये एम foot massager, फूट मसाजरची मशीन येते की ज्यामध्ये कमी पैशामध्ये, आता कसं की खूप थकवा येतो माणसाला, पाय दुखतात, अंग दुखतं, तर सगळ्यात मेन महत्त्वाचा पाया, जर का त्याचा पाय मजबूत असेल तर तो माणूस मजबूत असतो. आणि शक्यतो माणूस त्याची काळजी घेत नाही. तो काय करतो की चला आपलं खे रेटताय, दिवस रेटायचा, दिवस रेटायचा, दिवस पुढे जातात, पुढे जातात, पुढे जातात आणि त्याचं दुखणं हे आपोआप वाढत राहतं, पण त्याला स्वतःच्या शरीराची काळजी घेता येत नाही. त्यासाठी ती काळजी कशी घ्यावी यासाठी एक foot massager आहे, एकदम स्वस्तातला प्रॉडक्ट आहे. ते जर का तुम्ही घेतला तुमचे बरेचसे दुखणं बंद होतील. आपण लहान मुलांना पाय चोळून, अहो आजकाल कुणाला वेळ आहे, मोठ्या माणसाला वेळ नाही ना लहान मुलांना वेळ नाही, जो तो ह्या धगधगीमध्ये नुसता गुरफटवून गेलाय. ह्यासाठी ठीक आहे, ओके, एक तुम्हाला हा प्रॉडक्ट दाखवतो मी की यामध्ये काय आहे. हे आहे foot massager machine. ह्यानी तुम्हाला एकदम चार टाईपचं, चार पाच सहा सात आठ टाईपचे मसाज त्यामध्ये करून मिळणार आहे. एकदम सिम्पल आहे. प्रॉडक्ट फोडतो हे जरा तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. पॅक डिलिव्हरी आहे, पण कसं कधी दुकानातून घेतो, कधी इकडून आणतो आणि आपल्या लोकांसाठी ही मुद्दामून सोय उपलब्ध करून दिलेली आहे. हे बघा, ई एम एस फुटवेअर, ही कात्री काढली साईडला आणि ह्या पीस फोडलेला आपण. कसं आहे, छान आहे ना? ओके, बघून घे. एकदम त्यामध्ये काही जास्तीचं नाही. एक हे अशा पद्धतीचं आहे. हे यावरती दोन पाय दाखवलेले आहेत.
या ठिकाणी इथं हे दोन आहेत, आपण जसे हुक असतात ना लावायचे तसे, का तर इथं मशीन बसवायला. ह्या ठिकाणी बघा, हे पायाचं चित्र आहे, ह्या ठिकाणी आपल्याला पाय ठेवायचे आहेत. ह्याचं विशेष म्हणजे एक पाय ठेवून काही फरक पडत नाही, त्याला दोन्ही पाय ठेवा. तुम्ही अनुभव म्हणून हाताने सुद्धा चेक करू शकताय. त्यात हे एक त्यामध्ये येतं E M S foot massager, नावातच सगळं आहे. आणि हे दुसरं असतं ते म्हणजे हे मशीन, ज्यामध्ये वीसपर्यंत एकोणीसपर्यंत त्याचं टेम्परेचर, ते काय त्याला काय म्हणू शकतो आपण, यामध्ये एक बीट, हृदयाचे ठोके कसे पडतात तशी मसाज होते पायाला. Massage type, activation, train, nick, shaping आणि स्लॅब ह्या टाईपमध्ये मसाज होते. ही आपल्याला साधारण ह्याला वापरण्याची पद्धत दाखवतो तुम्हाला. हे जे तुम्हाला हे दोन दिसत आहेत, एक आणि दोन, ह्याला आपल्याला हे अटॅच करायचं आहे. आणि हे हळू वस्तू वापरायची नाजूक पद्धतीमध्ये. कसे कुठलीही गोष्ट दीर्घकाळ टिकवायची असेल तर ते तुमच्या जपण्यावरती डिपेंडेड आहे. ही गोष्ट तुम्ही सगळे मानता ना, मग तसंच असतं. त्याला हे बघा, हे आपलं झाला रेडअप रेडी सेटअप. आता ही जर का चार्जिंग नसेल तर आपण काय करणार, ह्याला ह्यांनी चार्जर दिलेलं आहे, हे असं चार्जर हे या ठिकाणी लावायचं आणि आपलं मोबाईलचं काय असेल त्याला लावून द्यायचं, हे चार्ज होऊन जाई द्यायचं. पंधरा वीस मिनटं जरी चार्ज केलं तरी चालतं. त्यानंतर हे काढायचं, काढायचं साईडला ठेवायचं. हा आपला रेडी सेटअप तयार आहे छोटासा. त्याला आपण ह्या ठिकाणी ऑन केलं. हे वाढण्यासाठी एक, दोन, तीन, चार, पाच मा दिसतंय ना हे, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, नाही एकोणीस. ओके, यामध्ये हे आणि हे कमी करण्यासाठी मायनसचं बटन आहे हे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सोळा, पंधरा, बारा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन. सुरुवातीला सवय नसते त्यावेळेस आपण एक ठेवतोय, एक ठेवणार आपण.
एक ठेवलं आणि आता ह्याला काय, ह्याला पद हे आहे foot massager, फूट पाय. तसं आता तुम्हाला पाय दाखवायचं आहे का हात दाखवायचा, तर मी तुम्हाला एकदा हात दाखवतो. ह्यामध्ये धड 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 धड, का तर आपण हे बीट ऑप्शन वापरलेलं आहे. ह्याला बीट बीटचं ऑप्शन चालू आहे आता. आता हे आपण दुसरं वापरलं, हे मसाजचं ऑप्शन आहे. हे बघा, हे तिसरं वापरलं, हे आता ॲक्टिवेशन, ॲक्टिवेशन हे असं. त्यानंतर ट्रेन, त्यानंतर need, shaping, extension, extraction, slap. हे असं हे बीट आहे, त्याला हृदयाचे ठोके कसे पडतात, ठोके कसे पडतात तसं त्याला आहे. आणि आपण मसाजसाठी घेतलं, हे मसाज वापरले. ह्याला असं ठेवलं आहे तर समोर जमिनीला, प्लेन जमिनीवरती, आणि तिथं दोन पाय ठेवले, जे फिलिंग आहे ते येतं. आणि दहा मिनिटामध्ये माणूस एकदम अक्षरशः मोकळा होतो, त्याला खूप बरं वाटतं. ही आजच्या धगधगत्या युगामध्ये तुम्हाला करायचं थोडक्यात म्हणजे व्यायामाचं आहे. तुम्हाला म्हणजे स्प्रिंग दाखवली, स्प्रिंगचा व्यायाम दाखवला, फ्लॉवर स्पॉट दाखवले, ते आपण घरामध्ये लावले. त्यानंतर ह्या आपण प्रत्येक गोष्ट करतोय. तरी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, नमस्कार.